रुग्ण झाले गर्मीने हैराण, भाऊंनी केलं अधिकाऱ्यास परेशान. ADM MAJHA प्रतिनिधी सिद्धी पोळ, पंढरपूर. पंढरपूर उपजिल्हा रुग्णालय येथे गर्मीने होणारे रुग्णांचे हाल पाहून कोळी समाजाचे नेते अरुण भाऊ कोळी यांनी आरोग्य मुख्य अधिकारी यांना फोन करून खडसावत पंखे बसवण्याची मागणी केली आहे.
होय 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 साहेब, शंभर टक्के तेवढं तेवढं केलंच पाहिजे, कारण इतक्या आता जर तुम्ही पाच मिनिटं आला साहेब, अशी वाईट अवस्था या लोकांची सगळ्या बसलेल्या.
वारं घालत बसलेत, फॅन दाबायचे. गर्दी असते काय.
हा होय, पण आहेत लोक, लहान लेकरं सुद्धा आहेत, म्हातारी आहेत सगळे, महिला महिला आहेत सगळ्या, पूर्ण साहेब घाम मग त्यांना.
धोतर आहेत.
आणि इकडून कुठनं वारं यायला बी जागा नाही ना इथं साहेब. तेवढं करा साहेब, विनंती आहे तुम्हाला आमची. ओके, धन्यवाद साहेब. डॉक्टर साहेब नमस्कार, अरुण भाऊ कोळी बोलतोय, कोळी महासंघ अध्यक्ष. त्या एक्सरा विभागाला मी आलोय, जवळजवळ इथं दोन तीनशे माणसं आहेत आता. त्या भागामध्ये इतकं पाचच मिनिटं मी आलोय तर अख्ख्या घामाच्या धारा लागल्यात. ही लोक तर अशी सगळी वारा घेत बसलेत. एक चार पाच फॅन तर लावायला सांगा. कुणाला सांगावं लागते ते फॅन द्यायचे? नसेल तर नसेल तर साहेब आम्हाला सांगा, आमच्याकडून दोन चार फॅन देतो तुम्हाला. जर परिस्थिती नसेल शासनाची ते फॅन बिन लावायची तर आम्हाला सांगायला सांगा, आम्ही देतो एक दोन चार फॅन तुम्हाला. नितीन पाटील कोण आहे? नितीन पाटील कोण आहे? नितीन पाटील कोण आहे? कोण आहे नितीन पाटील? हा, तुम तुम्ही बोला साहेब, बोलते कुठे साहेब तुमचे डॉक्टर.
हॅलो, गुड आफ्टरनून सर. प्रतीक बोलतो सर. बोला. डोळ्याची सर्जरी.
काय अवस्था, वाईट लोकांची अवस्था आहे तर माणूस म्हणून जरा माणसं म्हणून वापर करा त्या माणसांचा.